बस, तुम्हाला मी बारा बारा किती राशी आहेत त्या? बारा राशी, बारा राशी दाखवते.
हो, बारा राशी.
पहिली आहे,
जा तिथं वर घेऊन.
पहिली तुम्ही नाव सांगा. ही आहे मेंढा,
मेष, मेष रास.
हा मेष रास.
चिन्ह आहे ते मेष रास.
तर ना आत्ता ना सुरुवात करते, अगोदर थांबा, मी व्हिडिओची सुरुवात केली नाही अजून. तर ना मी आले आज कनेरी मठला आणि कोणी कोणी कनेरी मठ पाहिले पण हे पाहिलं नाही ते मला कमेंट करून सांगा. आज फक्त मी तुम्हाला दाखवणार आहे रास, बारा राशी दाखवणार आहे. पहिली रास आहे मेष रास ना, मेष रास तुम्ही सांगा, मला माहित नाही एवढं.
मेष.
तर इथून
तू सांग, मी मी कसं मग तू सांगणार का? तुझं तू सांग. मी सांगणार, आठवण करणार, मग तू लोकांना सांगणार.
तसं मग काय, तुम्ही सांगितलं तरी लोक ऐकतात.
काय तू काय सांगशील ते सांगशील ते सांग. तुला काय बघ्या काय सांगतेस सांग तुला काय.
तसं नको, इथं नावं पण लिहिलेलं नाहीये. हे तर इथं बैल दिसतोय.
हां, बैल रास आहे, हे आहे बैल रास.
तर ना फक्त
ते ज्यांनी त्याने आपले रास तपासून क्रॉस चेक करून घ्या, बैल आहे काय ते.
तर आज ना आज सकाळी इथं येण्याचं कारण काय माहिती, सकाळी काय झालं होतं, मी ना नेहमीप्रमाणे सकाळचं जे आपली राशी भविष्य येतं ना ते वाचत होते.
खाली शेळी रास होती,
तर त्याच्यामुळं ना मग म्हटलं चलो आज तुम्हाला दाखवते मी बारा राशी कुठे आहेत ते, आणि त्याची माहिती मग तुमच्या राशीप्रमाणे तुम्ही चेक करा. मला माहित हे सांगा ना.
बैल रास आहे, वृषभ रास आहे ती, बैल रास,
ही आहे वृषभ रास. दुसरी, चलो आता दाखवते तिसरी. मी शुद्ध मराठी भाषेमध्ये तुम्हाला सांगते आणि त्याचं हे सांगते. आणि हे बिचारे विचार करत बसलेली रास, त्यांनी ना महत्वाचं म्हणजे इतक्या छान राशीचं हे केले की नाही, एक एक जरी इथं पोस्टर लावलं असतं छोटं छोटं करून तरी चाललं असतं की नाही सांगा. हे बघा, ही रास कोणती आहे? तर ही आहे तिसरी <laughs> संगीत रास.
संगीत रास. ते गाणं गाताना दिसत आहेत मला, संगीत रास असेल.
तर ही रास आहे. त्याच्यानंतर ही आहे विंचू, विंचू रास.
हे विंचू रास,
थांबा जरासं, ओ इकडे बघा जर
हे खूप मोठे ज्योतिषाचार्य ज्योतिषाचार्य आहेत shubhangi Chavan madam,
ही आहे विंचू रास.
म्हणजेच वृश्चिक रास म्हणतात त्याला नावाप्रमाणे.
हा
विद्वान आज इथं आलेले आहेत तुम्हाला
बघा, मी तुम्हाला काय म्हटलं सुरुवातीलाच म्हटलंय ना, मी जे चित्र आहे ते तुम्हाला दाखवते आणि त्याच्या यानं तुम्ही मग सांगा ना.
राशी भविष्य सांगायला.
तर ही झाली. त्याच्यानंतर सिंहरास, हे तर मला माहितच आहे.
हां, नशिबाचं नाव सिंहच आहे.
हा सिंहरास आहे. त्याच्यानंतर आहे ही, तर ही रास आहे.
ही बाई रास.
तर हे पहा की कशी उभे राहिले. बघू बाई जरासं कशी उभे राहिले. असेच काय
रास कुठले सांग, लांबड राहतो तुझी.
तुम्ही सांगा. हे बघा कसे उभे राहिले.
रास कुठले पण
बाई रास.
मारतील लोक परत व्हिडिओ बघतील की नाही शंका वाटायला लागला.
माझ्या माझ्या व्हिडिओ बघणाऱ्या लोकांना सगळ्यांना माहित आहे.
माझं भविष्य काय आहे ते. या राशीचं नाव सांग. बाई रास काय आहे? कन्या रास आहे ती. आयला
एक कन्या, हा ही एक कन्या रास.
रोज पेपरला वाचून बोंब आहे.
आणि हे बघा तराजू, ही आहे तराजू रास. काय तोलायचं याच्यामध्ये माझं वजन? तर हे बिचारे असे वजन काटा घेऊन उभे राहिलेले आहेत असं.
रास कुठले? दुकानदार.
तर हा हा नाही तराजू रास.
दुकानदार
म्हणून मी काय म्हटलं सुरुवातीला, ज्यांनी कनेरी मठ पाहिलंय पण हे पाहिले नाही त्यांनी माझ्या बरोबर या. आणि हा इंगळी,
बाबा,
ही रास आहे,
तुळ रास आहे ती.
ही तुळू रास आहे. तुम्ही सांगा ना, ही रास आहे इंगळी रास. जसं की जसं की जसं की हे कसं दंश दंश केल्यानंतर एकदम कळा येतात की नाही, तसं अमोल चव्हाणनी ना विंचू खाली होता हा हे ना.
ती करकर रास होती खालची. ही वृश्चिक आहे.
आणि आणि ही वृश्चिक आहे का? चला तर ही झाली. आणि त्याच्यानंतर आणि हे माझ्या नवऱ्याची रास आहे ते तुम्हाला दाखवतो, या माझ्याबरोबर
मग असे बोंब चुकलं, वाट लावली त्याची रस. दाखव ना, माझे नाही ते.
या. आणि ही रास आहे घोडा आणि माणूस, हा ही रास माझ्या नवऱ्याची आहे, त्याच्यामुळे मला लगेच माहित आहे.
हे कशी माहीत तुला? हे कशी माहीत?
तर ही रास आहे, कोणती रास आहे? धनुरास आहे, धनु.
ही सगळ्यात चांगली रास आहे.
ही धनुरास आहे, ही अमोल चव्हाण यांची रास आहे.
जबरदस्त रास आहे सगळी. म्हणजे एक
असली तर माणसात नाही तर घोड्यात असून असंही आहे. त्याच्यानंतर आहे आता दोन शिल्लक राहिले, चला या पटपट.
ती रास चुकली का काय मगाशी?
कोणती
खालची पण रास चुकली.
ही तुम्ही नाही आहे का?
अरे हे धनु झाली.
ओय हा सांगितलं त्याला, तेच आहे म्हणाले.
खालची चुकली, खालची चुकली. थांब,
असू दे सर, आपण परत रिटर्न येतो इथं थांबूया परत एका घोड्याने बघून थांबूया. अजून तीन आहेत.
तुझ्या बाबाची रास आहे का? भैरव बाबाची रास वाटत.
तर ना ही आहे कोणाची,
भैरव बाबाची.
कोणती रास आहे?
भैरव बाबा आहे.
माझे पप्पा असं म्हणू नका. मी ना आता ह्यांना म्हणजे इकडे बघा, तर मी ना आता जाताना त्यांना सजेशन देऊन जाणार, जे तुम्ही राशी लावलेत ना त्याच्यावरती एक तुम्ही पोस्टर करून लावा, म्हणजे माणसांना समजेल, पटकन लक्षात येत नाही राशी कोणत्या कोणत्या आहे.
बारा राशी पाठ पाहिजे तुला मूर्ख. ही मग ही मकर रास आहे.
ते एक सजेशन देऊ शकतो आपण. अच्छा, ही मकर रास आहे.
आणि ही आहे
ही कन्या रास आहे.
ही घडा घेऊन उभं राहिलेली कन्या रास आहे.
ही कन्या रास
जर तुम्हाला सांगते ना, जर लोकांना ना ह्याला टच करण्याचं परमिशन दिलं असतं ना तर ह्याचं ना पल्लू कुठे गायब झाला असता, लोटक्याचं काहीतरी गायब झालं असतं, कानातले गायब झाले असते, अशा प्रकारे लोकांनी काय काय गायब केलं असतं. त्याच्याबरोबर फोटो काढून काढून. आणि शेवटची रास आहे ही आहे
ती तरी सांगा आता.
जे मला खूप आवडतं. आता लागलं तर काही केस अडकले त्या साईडनं बघायला पाहिजे तो, तिकडे बघायला आले ते. तर हे बघा इथे पोस्ट, हे बघा सिद्धगिरी म्युझियमचं मोठ्या मोठं पोस्टर लावलेलं आहे. आणि जे मला सकाळपासून मी मिस्टरांना म्हणत होते ना, तर मला आज अमराईमध्ये घेऊन चला असं मी सकाळी त्यांना म्हणत होते. तर त्याच पद्ध त्या त्याच पद्धतीने कुठले मासा आहे का,
रास कुठले? मीन रास आहेत.
मीन रास आहे. तर अशा पद्धतीनं कोणाकोणाला माझ्या पद्धतीने राशी समजले त्यांना समजून घ्या. तर इकडे मस्त आहेत ना, कसले भारी भारी काढलेत. इकडे चिंचेचं झाड आहे आणि चिंचा पण लागलीत. हो चिंचा लागलीत बघा, सापडते काय. हे बघा वरती आहे है ना, खाली जे जे होते की ना ते काढून चिंचा खाल्लेले आहेत. तर हे बघा जे मी सकाळी मिस्टरांना सांगितलं होतं ना मला अमराईमध्ये घेऊन चला, ते पण स्वप्न माझं पूर्ण झालं. हे या आंब्याचं झाड आहे बघा इकडे आहे.
आणखी याचा शूट घेऊया की इथं समोर ये. इकडे ये की.
हा हा मस्त वाटते ना. इथे पहिलेच बोर्ड लिहून ठेवलाय वरती चढू नये.
हो, काय ते हा एक एक दाखवा त्यात
हे काय हो, हे काय
ते बनवून लिहिलंय ना समोर तिथं.
नाही, हे हे छोटं वालं हे ते वरती चढू नये म्हणून लिहिले, काय बाकीचं काय माहिती लिहिलेली नाही. हे काय म्हणते हे छोटं वालं वगैरे तो पाहिजे
काय माहित हो काय ते काढलंय ते, आता काय राहिलेलं नाही त्यात.
का? इथे ना काही बोर्डच नाही आहेत, त्याच्यामुळे ना खरंच म्हणजे कन्फ्युजन होतं. आणि माझ्यासारखं तरी व्यक्ती आली तर जास्तच कन्फ्युजन होतं.
तर पाणी बंद आहे.
हा
पाणी पाणी असतं इथं
पावसाळ्यात पाणी असतं का?
पावसाळ्यात नाही रे, ते कारंजा बंद केलं वाटतं.
होय होय आहे ना वरती आहे आहे हे बघ आहे वरती. तर इकडे आणि कोणा कोणाला ना खास करून म्हणजे उन्हाळ्याचे दिवस असू दे, पावसाचे दिवस असू दे, कधीही झाडाखाली बसायला, झाडाखाली फोटो काढायला आवडते मला कमेंट करून सांगा, कारण की त्याच्यातली मी पण एक आहे. मला झाडं खूप आवडतात.